मिळणार चाळीस हजार रुपयापर्यंतची नुकसान भरपाई. तर कोणते शेतकरी आहेत ज्यांना चाळीस हजारपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आणि कशा पद्धतीनं मिळणार, त्याच्यासाठी त्यांना काय करावे लागणार हे आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर बघा, या शेतकऱ्यांना मिळणार चाळीस हजार पर्यंतची नुकसान भरपाई मदत. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. राज्यात ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. या काळात राज्यातील अनेक भागांमध्ये, विशेषतः मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि परिसरातील ढगफुटी सदृश पाऊस पडला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अचानक आलेल्या या अतिवृष्टीमुळे नदीकाठच्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरले. याचा परिणाम म्हणून शेती, घरे आणि जनावरे वाहून गेली. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी सध्या पंचनामे सुरू आहेत. राज्य सरकारने या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन शेतकऱ्यांना मदत देण्याचे जाहीर केले आहे. तर या निर्णयानुसार कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत देण्यात येणार आहे. ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर या नवीन निर्णयाचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपण मागील निकषाची तुलना करू शकतो. यापूर्वी सरकारने कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये देत होते आणि ते सुद्धा केवळ दोन हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे दोन हेक्टर असेल त्याला आठ हजार पाचशे. तर आता ते वाढले. आता या निकषामध्ये लक्षणीय बदल झाला असून शेतकऱ्यांना अधिक मदत मिळणार आहे. नवीन निकषानुसार एखाद्या शेतकऱ्याकडे तीन हेक्टर क्षेत्र असेल तर त्याला जास्तीत जास्त चाळीस हजार आठशे रुपये मदत मिळू शकते. हे आकडे पुढीलप्रमाणे मोजले जातात. तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर गुणिले तीन हेक्टर बरोबर चाळीस हजार आठशे रुपये. या निर्णयामुळे कोरडवाहू शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या निर्णयामागील मुख्य उद्देश म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत देणे. या निर्णयाबद्दल महाराष्ट्र शासनाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ट्विटरवर माहिती शेअर केली आहे, ज्यामुळे हा निर्णय अधिकृतपणे पुष्टी केला जाईल. तथापि या निर्णयात काही मुद्दे अजून स्पष्ट व्हायचे आहेत. उदाहरणार्थ, बागायती पिके आणि बहुवार्षिक पिकांसाठी अद्याप कोणतीही वाढीव मदत जाहीर केलेली नाही. अनेक ठिकाणी या प्रकारच्या पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर या पिकांसाठी शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळेल की पूर्वीच्या निकषानुसारच मदत मिळेल हे अद्याप स्पष्ट झाले नाही. या मुद्द्यावर लवकरच स्पष्टता करण्यात येईल, त्याच्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवू. या निर्णयाचे सकारात्मक पैलू पाहता सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे गांभीर्याने पाहिले आहे हे स्पष्ट होते. विशेषतः कोरडवाहू शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा फायदा होणार आहे. तीन हेक्टरपर्यंतच्या जमिनीसाठी मिळणार मिळणारी मदत ही अनेक लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना दिलासा देणारी ठरणार आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे स्वरूप विचारात घेता ही मदत किती पुरेशी आहे याबद्दल मात्र प्रश्न उपस्थित होऊ शकतात. शेतीसोबतच घरे आणि जनावरे यांचेही नुकसान झाले आहे. त्यामुळे एकूण नुकसानीच्या तुलनेत ही मदत कमी पडू शकते. तरीही सरकारने एन डी आर एफच्या निकषापेक्षा अधिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे, जो निश्चितच स्वागतार्ह आहे. तर या निर्णयाच्या अंमलबजावणीकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ही मदत किती लवकर आणि किती प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शासकीय यंत्रणेची कार्यक्षमता आणि पारदर्शकता यावर या मदतीचे यश अवलंबून राहील. शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षांकडून या मदतीबद्दल प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. काहींना ही मदत अपुरी वाटू शकते, तर काही या निर्णयाचे स्वागत करतील. मात्र सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांप्रती सहानुभूती दर्शवणारा नक्कीच आहे. भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. हवामान बदलामुळे अशा घटना वाढण्याची शक्यता असल्याने शेतीला अधिक टिकाऊ आणि हवामानानुकूल बनवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण, नवीन तंत्रज्ञान आणि पीक विमा यासारख्या सुविधा उपलब्ध करून देणे महत्त्वाचे ठरेल. थोडक्यात, राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय तात्पुरता दिलासा देणारा असला तरी शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन समस्या ह्या सुटण्याच्या म्हणजे कमी तरी होतील. तर असा हा पूर्ण माहिती आहे. तर अशा पद्धतीनं नुकसान भरपाई चाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर ते मिळणारच आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की वाचा, तुम्हाला पण माहिती हवं.